कारवाईची मागणी. नवापूरमध्ये गोवंश अपमानाचा प्रकार, तात्काळ गुन्हा दाखल करण्याची नागरिकांची ठाम मागणी. नवापूर शहरातील नागेश्वर महादेव मंदिर परिसरात सरदार चौक येथील श्री गणपती मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या बहुसंख्यक वसाहतीत कापलेल्या अवस्थेतील गोवंशांचे मुख आढळून आल्यानं संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली. या धक्कादायक घटनेमुळे नागरिकांच्या धार्मिक भावना तीव्रपणे दुखावल्या गेल्या. काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ इतर समाज बांधवांना कळवलं. काही वेळातच युवकांसह नागरिकांचा मोठा जमाव घटनास्थळी जमा झाला. मात्र शहरातील सुज्ञ व शांतताप्रिय नागरिकांनी संयम राखत परिस्थिती नियंत्रणात ठेवली. यामुळे मोठा अनर्थ टळलाय. या गंभीर घटनेची माहिती तात्काळ नवापूर शहर पोलीस स्टेशनला देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन प्राथमिक दखल घेतली असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र इतक्या संवेदनशील प्रकरणात अद्याप ज्ञात अथवा अज्ञात आरोपींविरुद्ध ठोस गुन्हा दाखल न झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. दरम्यान नवापूर शहरातील शांतताप्रिय नागरिक सरदार चौक येथील श्री गणपती मंदिराजवळ एकत्र जमले. नागरिकांनी निवेदनावर सह्या करून तहसीलदार दत्तात्रय जाधव तसेच पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन सादर केलं. निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आलं की ही घटना गोवंश संरक्षण अधिनियम दोन हजार बावीस तसेच बीएनएस दोन हजार तेवीस अंतर्गत गंभीर व बिनजामीनपात्र गुन्हा ठरतो. शहरातील शांतता अबाधित राहावी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्या अशा बेकायदेशीर कृत्यांना आळा बसावा यासाठी तात्काळ गुन्हा दाखल करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी निवेदनातून करण्यात आली. उर्वरित गोवंश अवयवांचा सखोल तपास करून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून करण्यात यावा, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत अशी मागणी करण्यात आली. या निवेदनावर रामू गिरासे, संदीप पाटील, राहुल मराठे, शंकर दर्जी, सागर पाटील, राजू गावित, घनश्याम परमार, अनिल वारुडे, राहुल टिभे, जयेश जयस्वाल यांच्यासह नवापूर शहरातील अनेक नागरिकांच्या सह्या आहेत. प्रश्न कायम, इतक्या गंभीर स्वरूपाच्या घटनेनंतरही तात्काळ गुन्हा नोंद का नाही? नागरिकांचा इशारा, दोषींवर कडक कारवाई झाली नाही तर आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल.
नवापूर येथील नागेश्वर मंदिराच्या दाराच्या शेजारी कोणीतरी हरामखोर माणसाने लहान बछड्याचे जे मुंडक जे फेकून गेलेत, याचा आम्ही नवापूरकर पूर्ण धिक्कार करतो. आणि असाही जर केली नाही तर सव्वीस जानेवारीला आम्ही आंदोलन के- केल्याशिवाय राहणार नाही. आता खूप झालं. तुम्हाला काय वाटलं, बहुमते आली त्यामुळे आम्ही मातून जाऊ असं वाटलं का तुम्हाला? हिंदू समाज आता बिलकुल आता बिलकुल हटणार नाही. आणि आता बिलकुल प्रशासनानं जर कारवाई केली नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे प्रकरण आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे पण घेऊन जाऊ आणि गावात शांतता आहे ती राहू द्या, मातू नका असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.